तो बघ कसला कालव आहे, याला बोलतात कालव. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत khopte पुलाच्या खाली. तर khopte पुलाच्या खाली कशासाठी आलोय तर कालवांसाठी. बघा, ओटीचा टाइम आहे, म्हणजे आता पाणी सगळा आटणार आहे आणि आपल्याला भेटणार आहे ती कालवा. कालवा बघा कशी भेटतात ती आम्हाला, कारण आज बरेच दिवसांशी म्हणजे जवळजवळ चार एक महिन्यांशी कालवा ना आलो. पाणी पण कमी होत चाललेलं आहे. आता सुरुवात करू आपण कालवा काराला. चला, हा आहे खोपटा ब्रिज आणि या ब्रिजच्या खाली आपल्याला भेटणार आहे ती कालवा. बघा, पाणी आता कमी होत चाललंय. जसा जसा पाणी कमी होईल ना तशी तशी आतमधील आपल्याला कालवा भेटतील. पहिलीच बघा इकडे सगळी कालवा कारलेली आहेत लोकांनी. कालवा कशी असतात ती बघा, बहुतेकांना माहिती नसेल. हे बघा, हे कालवांचं गोल आतमध्ये नसतात, मोठी पण असतात, आतमधील एकदम मोठी भेटतात, पण ही छोटे छोटे आहे. ही लोकांनी कारलेली आहेत बघा, कारण पाणी अजून भरपूर आहे. जसा जसा पाणी कमी होईल ना तशी तशी आपल्याला कालवा भेटत जाते. कारण कालवा बहुतेक आहेत ना ते बाजूला आहे, ते बाजूला बहुतेक कालवा आहेत, म्हणजे ते आतमधील पाण्यात आहेत. कारण ही करल असताना ती कशी तरतव बहुतेक जण काढून नेतात, पाण्यात भरपूर असतात, त्याच्यामुळे तिथंच आपल्याला भेटणार आहे, म्हणून तर थोडा थांबायला लागेल. मग बघा एरिया बघला ना, गेल्या वर्षी तर इथं कालवा आहेत ना, खजाना होता जसा खजाना, रास जणांना भेटले. कारण जशी पब्लिक येते तशी कालवा कमी कमी होता. आज आम्ही लवकरच आलो. इथून बघा का ती कालवा काढून नेलेली आहे ती बघा, गोलचे गोल नेलं. हे बघा, हे अशी कालवांचं खरप असतात, याच्यामध्ये कालवा असतात. हे बघ गोल काढून नेलेलं आहे, बघलो का ते कारलं ते. अजून पाण्यात रास आहे तिकडं तिकडच्या बाजूला, तर आपण तिथं नंतर काढू. पण ही ज्यांनी काढलेली आहे ती बघा कशी असतात कालवा, असा खरप असतंय, खरपाला अशी चिटकून असताना बघा.
याला वतन कालवा. ही कारलेली आहे. हे बघा आतमध्ये असं गोल असतात. ही छोटी आहे, यानं आतमध्ये गोला असतंय. हे बघा याच्यात कालव आहे पण छोटा आहे. मोठी मोठी ही बघा कधी कारलेली आहे. यो बघा कालव आहे याच्यात. आणि सलई आहे, अशी टोकदार सलई असते, त्याच्या साहाय्याने अशी काराची असतात कालवा. बघा यो बघा आतमध्ये असते तो गोला कालवाचा. यो बघा ही बघा एक खरपांशी कालवा कारली. बघा छोटी छोटी कारली, कारण बारीक कालवा आहे ते, कारण पाणी अजून जास्त आहे. बघा कालवा कशी असतात ते, छोटी छोटीच भेटली कारण अजून पाणी कमी व्हायचा बाकी आहे. एक खरपांशी कारली कालवा. यो बघ कसला कालव आहे, दणक्या आहे दणक्या. घे. असं हँडग्लोव्ह घालायला लागतात, कारण खरं पाहिजे ना तो आपले बोटा बिटांना रोखू शकते, म्हणून तर खर खरपापासून सावध म्हणून हँडग्लोव्ह घालायला लागतात. हे बघा गोला कसा असते बघा खरपाचा. खरपाचा असा कालव असते, त्याच्यामध्ये असा गोला असते बघा, याला बोलतात कालव. बघा आतापर्यंत किती भेटली कालवा. अजून याला एक आहे. यो बघा, यो बघ कसला कालव, बिग आहे बिग.
सगळ्यात मोठा कालवा बघा. हे छोटे छोटे आहेत, एकटाच मोठा. ही बघ कशी गोणीला चिकटली कालव. हे बघ, याच्यात गोल आहे, याच्यात पण गोल आहे. ही बघा khopte पुलाच्या खाली कधी कालवा भेटली. बघले कालवा कशी असतात ते. हे गोल आहेत कालवांचं. हे बघा, मस्तपैकी काम पचीस झाला. तर मित्रांनो बघले ना कालवा कशी असतात आणि काराची पद्धत कशी असते ते. तर आपल्याला भेटली पद्धतशीरमध्ये. तर कशी वाटली कालवांची आपल्याला व्हिडिओ, आवडली ना? कारण कालवा करायला आहे ना भरपूर मेहनत असते, ती शोधायला लागतात, कारण खरपण असतात आणि खरं आपल्या हातापायाला लागू शकते, त्याच्यामुळे थोडी काळजी पण घ्यावी लागते तेवढीच. आणि कालवा ती कोरूनशी काराची आणि साफ पण करायला तितकीच मेहनत असते, कारण त्याच्यात खरपांचं जे कणकण असतात ना ते साफ करायला लागतात, कारण गरम पाणी घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ते कालवा टाकायची आणि डब्बल पुन्हा एकदा ती काराची, इतकी मेहनत असते. तर चला आता जाते घरा. भेटली पद्धतशीरमध्ये. कशी वाटली आपली कालवांची व्हिडिओ? आवडली असली तर लाईक कमेंट जरूर करा. तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.